दैवक भाग 3. काही वेळाने दौलत पाटील त्याच्या खोलीतून बाहेर आला. त्याच्या हातात एक काळ्या कापडाची पुरचुंडी होती. सुनीता रात्री नक्की काय होणार याची वाट बघत मजघरात बसली होती. दौलत पाटील भिंतीचा आधार घेत घेत बाहेर आला. त्याला पाहून सुनीता जागेवरून उठली आणि त्याच्या दिशेने जाऊ लागली. मामांजी, तुम्ही कशाला बाहेर आलात? मला सांगितलं असतं तर मी आले असते. सुनीता आधार द्यायला गेल्यानंतर दौलत पाटलाने तिला हातानेच थांबवायची खूण केली. सुनीता जागेवरच थांबली. दौलत पाटलाने तिला मागे यायची खूण केली. देवघराच्या बाजूला एक बंद खोली होती. दौलत पाटलाने त्याच्या कमरेला लावलेल्या चाव्यांच्या जुडग्यातून एक चावीने त्या खोलीचे दार उघडले. त्याच्या पाठोपाठ सुनीता आत शिरली. खोलीच्या आत गेल्यावर त्याने कंदील पेटवला. कंदिलाच्या उजेडात सुनीताला ती खोली नीट दिसू लागली होती. खोलीच्या एका कोपऱ्यात मोठी तिजोरी ठेवली होती. बाजूला एक लोखंडी कपाट होतं आणि दुसऱ्या बाजूला एका कोपऱ्यात एक मोठी लोखंडी पेटी ठेवली होती. दौलतरावाने हातातील ती काळी पुरचुंडी बाजूला ठेवली आणि चावीच्या जुडग्यातील एक चावी काढून तिजोरी उघडली. तिजोरीचा दरवाजा उघडताच सुनीताला झटका बसावा तशी ती स्थिर झाली. आतमध्ये भरपूर रोकड आणि सोन्याचांदीचे दागिने खचून भरले होते. त्यानंतर त्याने दुसऱ्या चावीने लाकडी कपाट उघडले. त्या कपाटात मोठ्या प्रमाणावर महागड्या साड्या दिसत होत्या. कपाटाच्या एका कप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणावर फाईल्स दिसत होत्या. बहुतेक दौलत पाटलाच्या जमिनीचे पेपर त्या फाईलमध्ये होते. सुनीता हे सगळं बघून अवाक झाली होती. तिच्या तोंडाला पाणी सुटलं होतं आणि हेच दौलत पाटलाला हवं होतं. त्याने त्याच खोलीत तिला बसायला सांगितलं. सुनीता खाली बसल्यावर दौलत पाटीलही भिंतीचा आधार घेत तिच्यासमोर बसला. पोरी, ही बघ, ही माझी इस्टेट. तुझ्या डोळ्यांना दिसते तो फक्त एक भाग आहे. अशी रग्गड इस्टेट आहे माझ्यापाशी. आता ही सगळी तुमचीच. तू कबूल केल्याप्रमाणे तू माझ्या दैवकाचा सांभाळ करणार. हो मामांजी, तुमच्या एवढ्या मोठ्या इस्टेटीसाठी मी काय बी करायला तयार आहे. पण तुमची दुसरी अट कोणती? सुनीताचा धीर सुटत चालला होता. सुनीता, ही माझी दौलत आहे. ह्या साड्या आमच्या पाटलीनबाईच्या आहेत. आता हे सगळं तुझं. पोरी, ही सगळी माझ्या देवाची कृपा आहे. तू आणि तुझ्या नवऱ्याने पाण्यात सोडून दिले ते आमच्या घराण्याचे देव आणि ह्या खोलीत आहे तो माझा देव.
दौलत पाटलाने कोपऱ्यात ठेवलेली लोखंडी ट्रंक उघडली आणि त्यात ठेवलेली काळ्या कपड्यात गुंडाळलेली एक मूर्ती बाहेर काढली. काळ्या रंगाची, मोठ्या तोंडाची, बारीक हातपायाची आणि पाय पोटाजवळ घेतलेली अशी ती मूर्ती होती. ती मूर्ती त्याने मध्ये ठेवली. सोबत आणलेल्या काळ्या कपड्यातील काही लिंबू आणि काही पुड्या त्याने बाहेर काढल्या. त्या ट्रंकेतून त्याने एक छोटी पेटी देखील बाहेर काढली. ती सुद्धा उघडून त्याने मध्ये ठेवली. त्या पेटीत काळी बाहुली, सुया, बुक्का, गुलाल अशा काही गोष्टी होत्या. ते सगळं मध्ये ठेवून दौलत पाटील सुनीताला सांगू लागला, सुनबाई, मी मगाशी मान्य केल्याप्रमाणे ही सगळी इस्टेट मी तुला देणार आहे. त्या बदल्यात तू माझं दैवत सांभाळायचं ही अट तू मान्य केली आहेस. आता मी माझी जबाबदारी तुझ्या नावावर करतो. तुझी तयारी आहे ना? दौलत पाटलाला सुनीता तयार होणार याबद्दल काही शंकाच नव्हती. त्याला माहिती होतं, हे काय एकदा झालं की त्याच्या आयुष्यभराचा प्रतिस्पर्धी बापूसाहेबाच्या गोकुळाला घरघर लागलीच. समोर ठेवलेले ते सगळं सामान बघून सुनीताच्या कपाळावर घाम जमा झाला होता. तिच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या. पण समोर दिसणारी उघडी तिजोरी आणि सोन्याच्या तारा लावलेल्या साड्यांनी ते भरलेलं कपाट तिच्या डोळ्यासमोरून जात नव्हतं. मोह माणसाची विचार करण्याची शक्ती संपवतो तशी काहीतरी सुनीताची अवस्था झाली होती. दौलत पाटलाच्या प्रत्येक शब्दाला ती हो हो म्हणत होती. मामांजी, तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी आहे ना, मी सगळं नीट करीन. सुनीता कपाळावरचा घाम टिपत म्हणाली. दौलत पाटील सुनीताच्या हालचाली न्याहाळत होता. सुनीताकडे बघत थरथरत्या हाताने तो म्हणाला, सुनबाई, हे सगळं तुझ्या ताब्यात घ्यायच्या आधी तुला एक गोष्ट सांगतो. ही जी काही शक्ती आहे ती स्वभावानं रागीट आणि कडक शिस्तीची आहे. आता ती झोपली आहे. तुझ्या ताब्यात देताना मी तिला जागं करणार आहे. एकदा जागी झाली की कमीत कमी 11 वर्ष परत ती झोपणार नाही. 11 वर्ष तुला जे पाहिजे ते सगळं ती आणून देणार. पण तिला तू नाराज करायचं नाही, तिला खुश ठेवायचं. फार वेळा तुझ्याकडं ती काय मागणार बी नाही, पण मागितलं तर नाही म्हणायचं नाही. जेव्हा तू नाही म्हणशील तेव्हा स्वतःचा जीव मग गमावशील आणि स्वतःला वाचवायचं असेल तर कोणाला तरी पुढं करायला लागेल. पण ते पुढं करताना त्या माणसाची एखादी वस्तू तुझ्याजवळ असायला हवी, हे लक्षात ठेव. तू त्याला जे काम सांगणार ते काम तो पूर्ण करणार, पण त्या कामात जे कोणी आडवं येणार त्याला तो सोडणार नाही. एकदा काम सांगितलं तर पुन्हा नाही म्हणता येणार नाही. आलं का लक्षात? सुनीता सगळं मनपूर्वक ऐकत होती. मामांजी, सगळं मान्य आहे मला. तुम्ही म्हणाल तसं सगळं करीन मी. सुनीताला या सगळ्याची भुरळच पडली.
तर मग ठीक आहे सुनबाई. आता अजून एक अट लक्षात ठेव. मी याला जिवंत केलं की तो खोलीभर हिंडत राहील. त्या खोलीचा दरवाजा तुझ्याशिवाय कोणी उघडायचा नाही. तुझ्याशिवाय जो कोणी दरवाजा उघडेल त्याचं मरण नक्की. त्यामुळे 11 वर्ष तुला त्या खोलीचा ताबा तुझ्याकडे ठेवावा लागेल. ते कसं काय ते तू बघ. आणि हे सगळं मान्य असेल तरच हा म्हण. दौलत पाटलाला माहिती होतं, सुनीताच्या डोक्यावर इस्टेटीची झापडं इतकी घट्ट बांधली गेली आहेत की ती नाही म्हणणं शक्यच नव्हतं. आणि झालंही तसंच. सुनीतानं याही अटीला लगेच मान्यता दिली. त्यानंतर दौलत पाटलाचा आनंद डोळ्यात मावत नव्हता. दौलत पाटलाने सुनीताला एक कोंबडा आणायला सांगितलं. सुनीताने खुराड्यातून एक कोंबडा बाहेर काढला आणि आणून दौलतसमोर ठेवला. त्यानंतर काही वेळासाठी त्याने सुनीताला बाहेर थांबायला सांगितले. सुनीता पुन्हा माजघरात आली. त्यानंतर दौलत पाटलाने पेटीतील ती मूर्ती बाहेर काढली. त्याच्या अंगावर त्या काळ्या कापडात बांधून आणलेले काळे तीळ, राळे, गुलाल, बुक्का टाकून पूजा केली. सोबतच्या लिंबाला चिरा मारून त्यात गुलाल बुक्का भरला आणि त्याने त्या राक्षसाचे आवाहन करायला सुरुवात केली. त्याने काळ्या कापडात ठेवलेली सुरी बाहेर काढली आणि समोर बसलेलं ते कोंबडं उचलून आपल्या थरथरत्या पायाखाली धरलं. त्याच्या मानेवरून खसकन सुरी फिरवून त्याने मानेतून वाहणाऱ्या रक्ताची धार त्या मूर्तीवर धरली. एव्हाना सगळीकडे भयान शांतता पसरली होती. दौलत पाटील त्याच्या पूजेत मग्न होता. अचानक त्याच्यासमोर ठेवलेली लाकडी मूर्ती हालायला लागली. तिच्या हातापायाची हालचाल सुरू झाली. सुरुवातीला हळूहळू येणारा तिचा श्वास घेण्याचा आवाज नंतर खोलीभर घुमायला लागला आणि काही वेळातच भीतभर दिसणारी ती मूर्ती मोठी मोठी होत गेली. त्याची लांबी, रुंदी सामान्य माणसापेक्षा जास्त मोठी झाली. पण त्याहीपेक्षा त्याच्या शरीरावरचं डोकं मोठं होत गेलं. त्याच्या शरीरापेक्षा त्याचं डोकं मोठं झालं होतं. त्याच्या डोक्यावर एकही केस नव्हता, कपाळ नव्हतंच. त्याच्या डोळ्याच्या खाचा आत खोल होत्या आणि त्यात त्याचे छोटे हिरवे डोळे दिसत होते. गाल खपाटीला गेले होते. शरीराचा रंग काळा होता. त्याचं ते रूप अतिशय भयंकर असं दिसत होतं. दौलत पाटलाने हातात ती बाहुली घेतली आणि तो त्या राक्षसाच्या डोळ्यात निर्भीडपणे बघत होता. पाटला, अजून तुझी भूक भागली नाही का? परत उठवलं तू मला, पण लक्षात ठेव, 11 वर्ष जागायचं आहे मला आणि तुलाही. त्या राक्षसाने त्याच्या विचित्र आवाजात बोलायला सुरुवात केली. त्याच्यासमोर बसलेला दौलत म्हणाला, तुला जागं केले ते तुला शेवटचं काम सांगणार आहे म्हणूनच. तुझ्या मालकाची आज्ञा आहे. आता इथं मी जिला बोलवणार आहे तिच्यासोबत तू तिच्या घरी जायचं. ती बया तुझा 11 वर्ष सांभाळ करणार आहे. तिला जे पाहिजे ते द्यायचं, पण बदल्यात तिच्या घरादाराचं वाटोळं करायचं, गोकुळाचं स्मशान करायचं आणि तुला ज्याचा हवा त्याचा तू घास घ्यायचा. त्यासाठी मागे पुढे बघायचं नाही. बरं, पण मग तुझं काय करायचं? तिच्या घरी जायला निघालो तर तुला सोडून जाणार नाही. पहिला घास तुझा घेणार. तो बोलताना शेवटचं काम म्हणाला. त्यामुळे ही तुझी शेवटची रात्र. मी घरातून बाहेर पडलो की हे सगळं जळून जाणार आणि तू पण. त्यासाठी तयार राहा. दौलत पाटलाला हे सगळं माहीत होतं. त्याची मरणाची तयारी होती. त्यानंतर त्याने सुनीताला बोलावलं. सुनीता आत आली आणि समोर ते धूड बघून किंचाळली. त्या राक्षसाने मान फिरवून तिच्याकडे बघितलं. त्याचं ते रूप बघून तिची गाळण उडाली होती. ए सुनीता, घाबरू नको. हाच माझा देव आहे आणि आता तुझा बी. दौलत पाटलाने तिला आत बोलावलं आणि आपल्या बाजूला बसायला सांगितलं. त्यानंतर त्याने ती बाहुली सुनीताच्या हातात दिली. ती सगळ्या गोष्टी समजावून सांगितली. नंतर काळ्या कपड्यात ती बाहुली ठेवून ती बांधून सुनीताच्या हातात दिली. बाहुली कापडात बांधल्यानंतर तो राक्षस पुन्हा त्या मूर्ती एवढा झाला. पण आता ती मूर्ती लाकडाची राहिली नव्हती. छोटी पण जिवंत झाली होती. त्यानंतर दौलत पाटलाने पुन्हा त्या मूर्तीला छोट्या पेटीत ठेवलं आणि पेटीचं झाकण बंद केलं. सकाळी निघायच्या आधी सुनीताने दौलत पाटलाला विचारलं, मामांजी, ते पैसे, दागिने आणि बाकीच्या गोष्टी कधी देणार तुम्ही मला? दौलत पाटलाची ती दौलत कधी आपल्या ताब्यात मिळणार याची सुनीताला घाई झाली होती. सुनबाई, आता तू जाताना दैवत घेऊन जा. दुपारनंतर अमरला घेऊन ये. सगळी इस्टेट तुझ्या नावावर रीतसर करून देतो. आणि तसं बी तू ह्याच्याकडं जे काही मागशील ते तुला लगेच मिळेल. त्यामुळं काळजी करू नको. दौलत पाटलाने तिची समजूत घातली आणि त्याचा निरोप घेऊन हातात ती पेटी घेऊन सुनीता तिच्या घरी जायला निघाली.